पाठिंबा देऊ आणि शिवसेनेचा राहिला असेल तर ते राष्ट्रवादीला पाठिंबा आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना दक्षिणच्या पूर्ण प्रभागामध्ये मिळून एकत्रितपणाने काम करेल शेवटी नाजेड शहर हे वाचलं पाहिजे नाजेड शहर विकलं जाऊन ही भावना घेऊन आम्ही एकत्रित आलेलो आता मुद्दा एकाने कोणी जर उपस्थित केला होता ते प्रभाग आठ होते एक असत्य प्रभा नावाचं वर्तमानपत्र निघते आणि त्याने छापलेली चिखली कराना धक्का आणखी मला धक्का देणं कोणी जन्मल नाही आम्ही स्वतः त्या प्रभागात आमची मतं घेऊ आमचा उमेदवार आम्हाला थोडासा कमी वाटला म्हणून आम्ही स्वतः काल दादाकडे झालेल्या बैठकीत निर्णय घेतला आणि आमच्या तिन्ही उमेदवारला आम्ही नामनिर्देशन पत्र मागे घ्यायला सांगितलं एकाच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी हा प्रयोग आम्ही करण्याचा प्रयत्न केला शेवटी सत्ता कोणाकडे गेली पाहिजे नांदेड शहर विकणाऱ्याकडे गेली पाहिजे की नांदेड शहर वाचवण्याकडे गेली ती ही भावना ठेवली आणि आम्ही विड्रॉल केले आम्हाला कोणी धक्का दिला नाही धक्का देऊ शकत नाही राष्ट्रवादी काँग्रेसने नांदेड दक्षिण उत्तर दोन्ही भागामध्ये पन्नास उमेदवार आम्ही उभे केलेले दक्षिण मध्ये शिवसेनेने सोळा आणि राष्ट्रवादी काँग्रेसने सतरा अशा पद्धतीनं तेहतीस ठिकाणी उमेदवार बाकीचे उमेदवार काही भागामध्ये आहे शेवटी आमच्या सर्वांचा अजिंठा ऐकत आहे की नांदेड शहराचा विकास झाला पाहिजे आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना मोठ्या प्रमाणावर निधी या शहराला प्राप्त झाला आता एकनाथराव शिंदेसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत नगर विकास खात्याचे मंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे नेते आदरणीय दादा पवार साहेब ते उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थ खात्याचे मंत्री आहेत तेव्हा या दोघांच्या मार्फत आम्ही नांदेड शहरामध्ये जो काही विकास करता येतो त्याच्यासाठी एकत्रित राहण्याचा प्रयत्न करतोय परवा भारतीय जनता पक्षाने जसं आता हेमंत भाऊने उल्लेख केला की इंदोर करतो पण त्यांना नागपूरचा काही वावडा आहे का पण नागपूर शहर एवढ्या गतीनं पुढे जाते नागपूर सरको करतो काय म्हणाले नाही म्हणजे त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांचा गोजेपणा करायचा नव्हता का कारण आपण नागपूर शहर जर बघितलं तर देशातला सगळ्यात मोठा ब्रिज हा नागपूरमध्ये झाला डबलडेकर त्या ब्रिजवर प्रवेश करतानाच लिहिलं की देशातील सर्वात मोठा पूल म्हणजे तुम्हाला कोणाचा वावलाही न हे आम्हाला या माध्यमातून कळालेलं नाही परंतु आम्ही नांदेड शहराचा विकास नांदेड शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था आठवडी बाजार बसण्यासाठी भाजीपाला मार्केटची व्यवस्था आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत अजिंठा आम्ही सर्व तुम्हाला परत एकदा बोलून या निमित्तानं सांगणार आहोत आमची परत सह्य एकत्र बसू आमचाही जाहीरनामा आपल्यासमोर देऊ परंतु शहराचा विकास जे काही शहरामध्ये आज बघितला पण शहराचं वातावरण काय आणि जो काही महाराष्ट्रामध्ये आदर्श घातला तो परत नांदेडमध्ये आदर्श झाल्याचं काम पूर्वीपासूनच सुरू आहे पण आता आणखी थेट भूमिका आहे आणि ती भूमिका कुठेतरी थांबली पाहिजे आणि शहराचं वाटोळं झालं नाही पाहिजे ही आमची प्रमुख भूमिका आहे मी आम्ही आमचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाशजी पोकर्णा हे स्वतः त्यांच्याकडे गेले परंतु हेमंत भाऊनी जी काही माहिती दिली किंवा त्यांच्या चर्चेमध्ये ते चालले की ते म्हणाले की मी एवढ्या मोठ्या प्रमाणावर मी घ्याव आणि मी पूर्णपणाने ह्या जागा जिंकू शकतो असा त्यांचा आत्मविश्वास झाला म्हणून त्यांनी सोबळावर त्यांनी लढवण्याचा निर्णय घेतला त्यांचे स्वागत आहे आमचा पक्ष आहे आम्हाला आमचे कार्यकर्ते आम्हाला असं वाटलं की या प्रभागात राष्ट्रवादीची ताकद आहे त्या प्रभागात आम्ही कार्यकर्त्यांना संधी दिली सर परमात्मा पाच मध्ये सोबत येणार आहेत म्हणजे एकमेकांचा प्रचार करणार राष्ट्रवादी उत्तरमध्ये तुम्ही उत्तरमध्ये ज्या प्रभागी भाग अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असं घडते की काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष शिवसेना एकत्र बसली काही ठिकाणी राष्ट्रवादी भाजप एकत्र बसली काही ठिकाणी भाजप शिवसेना जसं काही आहे असं जे काही घडामोडी होतात त्या पद्धतीनं निश्चित होईल दक्षिणमध्ये आम्ही सर्व एकत्रित एकत्रितपणे काम करू उत्तरमध्ये शिवसेनेची जी काही तिथे शिवसेनेची लढते राष्ट्रवादी केली आहे राष्ट्रवादी प्रभा क्रमांक पाच मध्ये दोन उमेदवार आहेत कसं लढणार कुठे प्रभा क्रमांक पाच मध्ये से, प्रभाग क्रमांक सेनाचे बी आहेत आणि तुमचे बी प्रभाग क्रमांक सांगितले तर मैत्री पुन्हा आता जसं आम्ही आठ नंबर मध्ये आम्ही होऊन आम्हाला कोणी सांगितलं नाही मी डॉक्टर किंवा हे धक्का तंत्र वगैरे म्हणतात ते धक्का फिरका काहीच नाही आम्ही स्वतः आमच्या सांगितलं की आपण माघार घ्या आपला विचार पक्षस्तरावर आम्ही निश्चितपणाने करू पण पर काय होते अशा बातम्या चुकीच्या आल्या ते कोणी वाचत त्यांची कोण ठेवली परंतु उमेदवाराच्या बद्दल गैरसमज मोठा होतो किंवा यांनी काहीतरी घेतलं का घेऊन नामनिर्देशन पत्र मागे घेतलं का अशा पद्धतीचा कार्यकर्त्याच्या बद्दल भ्रम निर्माण करणं हे देखील चुकीचं आहे काल आम्ही दादांच्या घरी बसलो आमची चर्चा झाली तर आठ मध्ये आपण आपला उमेदवार कमजोर आहे मग तिथं शिवसेनेला मदत करता आली पाहिजे या भावनेनं आम्ही तिन्ही उमेदवारांनी माघार घेतलेली एका प्रभाग पाच मध्येच नाही प्रभाग एक मध्ये आमचे उमेदवार आहेत प्रभाग दोन मध्ये प्रभाग तीन मध्ये प्रभाग पाच मध्ये मैत्री कोणाला रूच त्याचे बिलोरी मॅटर नांदेडमध्ये मध्ये आहे त्याचं काय प्रतिक्रिया किती आमची प्रतिक्रिया देण्यापेक्षा मी मागे एकदा बोलताना सांगितलं की आता हिरवा भाजप देखील निर्माण करायचं काम घरच्या दिल्लो नाका परिसरामध्ये सुरू आहे आणि लोकांनी ते पूर्णपणानं ओळखलेलं आणि आता तेरा प्रभागामध्ये जाऊन कार्यालयाचं उद्घाटन करून आलो वातावरण लोकांना कळायला लागले की कोण कोणाचा उमेदवार आहे कोण कोणाचा उमेदवार आहे पन्नास लाख रुपये घेतले म्हणून आरोप लावलेला पन्नास लाख रुपये त्याच्यावर त्याच्यावर मी खुलासा करण्याची गरज नाही आरोप आमच्यावर नाही याने ज्यांच्यावर आरोप केला के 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 त्यांनी त्यांचा खुलासा युवा भाजप म्हणतात अशोक चव्हाणांची ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये महायुतीतील पक्षांना मुस्लिमांच्या मतांची गरज राहिली नाही का आता याचा विचार खर तर माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे तुम्ही देखील तुमची भूमिका सत्याच्या बाजूने ठेवली पन्नास वर्ष मुस्लिमांच्या मतावर राज्य केलं मग आज मुस्लिमांच्या मताचा वावग यायचं कारण काय मी देखील भारतीय जनता पक्षामध्ये होतो भारतीय जनता पक्षाचा खासदार होतो नगरपालिकेमध्ये दोन मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली निवडून आणलं गट नेता केला मला कधी कोणता भाजपचा नेता असं म्हणाला नाही की तुम्ही मुस्लिम आता दबो होऊ नका पण यांना का भीती वाटते म्हणजे आपण भाजपमध्ये काय केलं याचा आणखी खुलासा तर केलाच नाही माझी आपल्या माध्यमातून परत एकदा दिनं अशोक याश

तर पेट्रोल पंपा पर्यंत डीलरशिप कोणाची मोटरसायकल पासन मोटर गाडी पर्यंत डीलरशिप कोणाची सगळी डीलरशिप त्यांची हे डीलर आहे हे लीडर आहे ठिकाणी

असा आहे का सुरुण सुरुण। ने आशा कि कोच नाही असा आहे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे ती कुठलाही पक्ष असेल कुठली जात असेल कुठलाही धर्म असेल त्या पक्षाचा सन्मान आला तर त्याचं स्वागत केलं पाहिजे आता समजा एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता दानांच्या घरी घेऊन उदाहरण देतो घरी आल्यावर त्यांना सन्मान करावा लागेल मी तर त्यांना माझ्या कन्याने निमंत्रण दिलं होतं माझं तर कर्तव्य आहे आले माझी कन्या भारतीय जनता पक्षात काम करते सगळ्यांनाच माहिती पण त्याच्या अगोदरपासनं माझं भंडारीचे माझे काही संबंध आहे मी सहा वर्ष भारतीय जनता पक्षात काम केलं त्याच्यामुळे आम्ही निमंत्रण देणं निमंत्रणचा स्वीकार करून त्याने त्याचं स्वागत करणं माझं कर्तव्य चर्चा काय राजकीय चर्चा काही झाली नाही काही दिला असेल तुम्हाला काही काम दिला असेल राजकीय चर्चा काही पटवून नांदेड महापालिका आज साडेसहाशे कोटीच्या कर्जात रुपलेली आहे तर या महापालिकेला आर्थिकदृष्ट्या उभा राहण्यासाठी काय प्लॅन आहेत आपले आम्ही तेच सांगितलं की या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला देऊ पण हे त्या जाहीरनाम्याचं छापलं असतं की होय हा आदर्श आम्ही केला तर त्याचं आणखी स्वागत झालं तर ना तसं हेमंत बाबाने सांगितलं की हे काम केलंय पण ते नेमकी काम कोणाच्या काळात झाली ते तर कोण द्या भारतीय जनता पक्षाच्या काळात झाली काँग्रेसच्या काळात झाली छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा कोणी बसवला कोणाच्या काळात बसला काम केलं काहीच नाही तुम्हाला ज्या पक्षाने एवढं मोठं केलं त्याचं क्रेडिट काहीच नाही का लोक आता ओळखायला त्याच्यामुळे त्यांनी काही बोलले तर लोक चांगलं ओळखून आहे का भारतीय जनता पक्षाच्या संदर्भाने बोलणे एक तरी मी मोठा नेता नाही पण भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाचा वेगळा आणि नांदेडच्या आदर्श नेत्याच्या नेतृत्वाचा वेगळा भाजप नाही म्हणून कोणाची विरोधात नाही तर कोणाचे विरोधात लढायची करायचं काही प्रश्न नाही आम्ही आमचे विचार आमचा पक्ष शेपुडर आहे आम्ही आमचे विचार घेऊन लोकांच्या समोर जातो साहेब ज्या संकल्पना म्हणजे भाजपने केंद्र सरकारचा त्या संकल्पना केलाय परंतु त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याबद्दल त्यांचा फोटोही छापला नाही किंवा त्यांच्याबद्दल चार ओळी लिहिलेल्या नाही भाजपने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बद्दल चार ओळी मी तर तो जाहीरनामा बघितला नाही पण मला असं कळलं की सगळे पानं हे केंद्राच्या राज्याच्या योजना काय आहे आणि शेवटच्या पाण्यावर हे सगळे पुतळे उभा केलेले तर शेवटच्या पानावर माझं म्हणायचं की कोणी केले कोणाच्या काळात झाले भारतीय जनता पक्षाची सत्ता असताना झाले काँग्रेसची सत्ता असताना झाली मग क्रेडिट कोणाच मी पण पाच पक्ष मधून आलो आता भाजपच्या काळात केलेलं प्रताप पाटलानीच केलंय पण मला पाठिंबा दिलेल्याच काम आहे ते काहीच नाही मी पाच वर्षामध्ये जी कामं केली ते पंचवीस वर्षात आदर्श नेत्याला करता आले नाही पण माझ्या पाठीमाग भाजप नेत्यांची हरकत होती ना महानगरपालिका निवडणुकीत मला असं वाटते की या जे काही अशा छोट्या मोठ्या बातम्या येऊन कार्यकर्त्याला बदनाम करण्याचा जो हो, काही प्रयत्न आहे तो प्रयत्न अशा चिटोरी वर्तमानपत्राने थांबवलं पाहिजे त्याच्यामुळे कार्यकर्त्याची बदनामी होते आणि आमचे जे कार्यकर्ते आजही थांब आहेत आता प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आमचे चारही उमेदवार आहेत आमचा निरोप द्यायला त्यांना उचित झाला परंतु त्यांना आम्ही बोलून घेणार आणि त्या ठिकाणी शिवसेनेच्या चारही उमेदवाराला मी पाठिंबा दिलेला त्याच्यामुळं आम्ही तसं पत्रक करतो पण आमच्यामध्ये दक्षिणमध्ये कुठल्याही जागेवर अजिबात गैरसोबत नाही आपल्या सर्वांना विनंती आहे की आपलं सहकार्य आजपर्यंत एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून मला सहकार्य मिळत आलं सर्वांनाच सहकार्य मिळत आलं तीच भूमिका आपली सहकार्याची यापुढेही राहावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करू महाविकास आघाडीवर कोणाला आम्ही विरोध करणे आताही कोणाला आम्ही विरोधासाठी बोललोच नाही पण जो काही आदर्श आहे तो तर सगळ्यांच्या समोर मांडला आहोत तर आदर्श विरुद्ध ही निवडणूक आहे का आदर्श विरुद्ध लोकांना काय करत आदर्श आहे काय हिरवा भाजप आहे का सोयी आहे त्यांच्या ज्या काही भूमिका आहेत कोणती आघाडी आहे तर लोक ठरवतील आणि लोकांना जर नांदेड वाचवायचं असेल तर भाजप मुक्त नांदेड केलं पाहिजे अशी अपेक्षा आम्ही जेव्हा निवडणूक लढवायला हलो तेव्हा आमची सत्ता यावी याच्यासाठी निवडणूक लढवतो शेवटी निर्णय हा मतदारांचा आहे मी लोकसभा लढवत असताना अनेक वर्तमानपत्रांनी असा अंदाज बांधला होता की यांची एवढी जागिरी आहे पण मतदानाने काय केलं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना दिल्लीत पाठवलं हा अगर समोर द्या तोच आदर्श महापालिकेत धरावा अशापेक्षा मला बालाजीराव कल्याणकरांनी बोलवलं होतं माझ्या पक्षाच्या माझ्या त्यांची परवानगी मी तिथं बालाजीराव कल्याणकरांच्या उमेदवाराच्या प्रचाराला जाईल मी वैगते